आपण आज ऐकणार आहोत संकट चतुर्थी व्रतकथा बघा एकदा गणपती बाप्पा उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरले तेव्हा त्यांना बघून चंद्र उपवासाने हसला ते पाहून गणपती बाप्पाला चंद्राचा फार राग आला गणपती बाप्पाने चंद्राला राग आल्यामुळे शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही आणि जो कोणी पाहेल त्यावर खोटा आळे येईल शेवटी चंद्राने मोठे तप करून गणपतीला प्रसन्न करून घेतले चंद्राच्या या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले पण वर्षातून एक दिवस जी भाद्रपद शुक्ल चतुर्थीची दिव च दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे कोणीही तोंड पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले यावर चंद्राने प्रार्थना केली जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थीचे व्रत करावे म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावरही संयंतक मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता तो आळ कृष्णाने संकट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे तर त्या कथेनुसार फार पूर्वी यादव कुळात सत्राजीत नावाचा एक राजा होऊन गेला त्याने शंभर वर्षे उपासना केली आणि सूर्य तप करून त्याने सूर्यास प्रसन्न करून घेतले प्रसन्न होऊन सूर्यदेवाने त्याला दिव्य समयंतक मणी दिला हा मणी तेजाने प्रति सूर्यच होता या मण्यामुळे राजास दररोज सोने प्राप्त होईल त्यामुळे सत्राजित राजा दररोज सहस्त्र भोजन घालायचा सत्राजिताकडील सम्यंतक मण्याविषयी श्रीकृष्णाला समजल्यावर श्रीकृष्णाने सत्राजिताकडे त्या मण्याची मागणी केली परंतु सत्राजिताने तो मणी देण्यास नकार दिला पुढे एक दिवस सत्राजिताचा बंधू प्रसेन हा सम्यंतक मणी गळ्यात घालून अरण्यात शिकारीसाठी गेला असता एका सिंहाने त्याच्यावर हल्ला करून त्याला ठार मारले व तो दिव्य मणी पळविला पुढे त्या सिंहास जांबुवंत नावाच्या राजाने ठार मारून तो संम्यंतक मणी आपल्या कन्येच्या गळ्यात बांधला इकडे प्रसेन संयंतक मणी घेऊन नाहीसा झाला हे पाहून सत्राजित राजाने हे कारस्थान कृष्णानेच केले असल्याचे आरोप केला ही गोष्ट कृष्णास कळली आपल्याकडील आल्यावर आप आलेला आले चोरीचा आळ दूर करण्यासाठी मग कृष्णाने प्रसेनाच्या शोधार्थ निघाला प्रसेनाला शोधत कृष्ण अरण्यात येऊन पोहोचला पाहतो तर काय एके ठिकाणी प्रसेन मरून पडलेला जवळच सिंहाच्या खुणाही उमटल्या होत्या त्याचा माग काढीत कृष्ण जांबवंताच्या गुहेपाशी येऊन पोहोचला व सम्यंतक मणी शोधू लागला अचानक परपुरुष आपल्या गुहेत शिरलेला पाहून जांबवंताच्या कन्येने ओरडाव्यास सुरुवात केली तिचे ओरडणे ऐकून जांबवंत तेथे आला त्याने कृष्णावर हल्ला केला त्या दोघांचे युद्ध एकवीस दिवस चालले होते त्यामुळे द्वारकेत घबराट झाली गोकुळ नंद यशोदेला या युद्धाची वार्ता कळाली तेव्हा ते, ते कृष्णाच्या काळजीने व्याकुळ झाले त्यांनी संकटहर्त्या श्रीकृष्णाचे त्यांनी संकटहर्त्या श्री, श्री गणेशाचे संकष्टी चतुर्थीचे व्रत निष्ठापूर्वक केले श्री गणेशाच्या कृपाप्रसादाने श्रीकृष्णास विजय प्राप्ती झाली जांबवंताने संयंतक मणी आणि आपली कन्या जांबवंती श्रीकृष्णास दिली गोकुळात द्वारकेत सगळीकडे आनंदी आनंद झाला श्रीकृष्ण समयंतक मणी जोरल्याचा आळ जो आला होता त्याचे कारण असे सांगतात पूर्वी भाद्रपदात गणेश चतुर्थी दिवशी सायंकाळी गोपाळांसह रानातून घरी येताना वाटेत उमटलेल्या गायींच्या खुरांच्या ठशात पावसाचे पाणी साचले होते त्या पाण्यात कृष्णाने चंद्र पाहिला होता श्री गणेशाने चंद्रास दिलेला शाप श्रीकृष्णास अशा प्रकारे भोवला होता परंतु संकट चतुर्थी व्रताच्या प्रभावाने श्रीकृष्णावरील चोरीचा आळ दूर झाला श्रीकृष्णाने संयंतक मणी सत्राजिताला परत दिला सत्राजिताने श्रीकृष्णाची क्षमा मागून आपली कन्या सत्यभामा श्रीकृष्णास दिली म्हणून दर महिन्याच्या कृष्ण चतुर्थीस संकट चतुर्थीचे व्रत करतात या व्रतामुळे दर महिन्याच्या कृष्ण कृष्णचतुर्थी संकट चतुर्थीचे व्रत करतात आणि या व्रतामुळे संकट हरत्या श्री गणेशाची कृपा लाभते भक्तांची संकटे दूर होतात व त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात श्रावण महिन्यातील संकट चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकट चतुर्थी विशेष फलदायी आणि महत्त्वाची आहे दर महिन्यात चतुर्थी करणे शक्य नसल्यास प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी अवश्य कराव्या गणपतीची संकष्टी ची कथा आवडली असेल तर व्हिडिओला गणपती कृपेसाठी एक लाईक अवश्य करा आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतेय नम हो किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा धन्यवाद